उन्हाळ्यात सब्जाचे सेवन करत असाल तर जाणून घ्या ही महत्त्वपूर्ण माहिती. कुणी खावे, कुणी खाऊ नये, काय आहे त्याचे आरोग्यदायी फायदे? मंडळी, नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनने प्रकाशित केलेल्या अभ्यासानुसार सब्जाच्या बियांमध्ये मर्यादित प्रमाणात कॅलरीज आढळतात. यासोबतच हे प्रथिने, कॅल्शियम, लोह, potassium, vitamin A, vitamin C आणि फायबरचा उत्कृष्ट स्रोत आहे. या व्यतिरिक्त यात आवश्यक ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात. हे सर्व पोषक तत्व अनेक प्रकारे आरोग्यासाठी फायदेशीर मानले जातात. सब्जाच्या बियांना तुळशीचे बी देखील म्हणतात. या बिया खूप फायदेशीर मानल्या जातात. त्याचे शरीरासाठी अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. साधारणतः तीस मिनिटे पाण्यात भिजवल्यानंतर ते खाल्ले जातात. भिजवल्यानंतर ते फुगतात आणि आकाराने दुप्पट होतात. ते रस, smoothie, salad, soup, ice cream आणि इतर पेयांमध्ये वापरले जातात. हे अँटीऑक्सिडंट, कॅल्शियम, मॅग्नेशियम इत्यादींनी समृद्ध आहे. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सब्जा बियांचे आरोग्यासाठी असणारे फायदे आणि कुणी खावे कुणी खाऊ नये याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया सब्जा बियांचे फायदे. नंबर एक, पेयांमध्ये सब्जाच्या बिया टाकल्यास उष्णतेपासून खूप आराम मिळतो. सब्जाच्या बिया शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आणि पोटावर सुखदायक प्रभाव पाडण्यासाठी ओळखल्या जातात. नंबर दोन, सब्जाच्या बियांमध्ये मधुमेह विरोधी गुणधर्म असतात. सब्जाच्या बियांमध्ये भरपूर फायबर असते. मधुमेहाच्या रुग्णांना जेवणापूर्वी नियमितपणे सब्जा बिया दिल्यास रक्तातील साखरेची पातळी वाढण्यापासून रोखता येते. अशा प्रकारे टाईप टू मधुमेह असलेल्या रुग्णांमध्ये रक्तातील साखरेची पातळी राखण्यासाठी सब्जाच्या बिया उपयुक्त असल्याचे आढळले आहे. नंबर तीन, सब्जाच्या बियांमध्ये विरघळणारे आहारातील फायबर जास्त असते आणि ते माणसाला पूर्ण आणि समाधानी वाटण्यास मदत करतात. ते आपल्या आतड्यांच्या हालचालींवरही नियंत्रण ठेवतात आणि त्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतात. नंबर चार, सब्जाच्या बिया कॅल्शियम, लोह आणि मॅग्नेशियमचा समृद्ध स्रोत आहे. स्नायू आणि हाडांच्या कार्यासाठी कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आवश्यक आहे. हिमोग्लोबिनची पातळी राखण्यासाठी लोह आवश्यक आहे. रक्तातील ऑक्सिजनच्या प्रवाहासाठी आवश्यक प्रोटीन या सब्जाच्या बियांमध्ये असतं. नंबर पाच, सब्जा बिया शरीरावर तसेच मनावर थंड प्रभाव टाकतात. यामुळे तणाव आणि चिंता कमी होते, ज्यामुळे आपल्याला आनंद होतो. सब्जाच्या बियांमध्ये फ्लेवोनॉइड्स, टॅनिन आणि टेप्रेनॉइड्स भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे ते आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असतात. तर मंडळी, हे होते सब्जाच्या बियांचे फायदे. तर आता आपण जाणून घेऊया सब्जा बिया कुणी खाऊ नये. नंबर एक, मुलांना सब्जा बिया देण्यापूर्वी सब्जाच्या बिया पाण्यात नीट भिजल्या आहेत आणि फुगल्या आहेत का ते तपासा, अन्यथा मुलांच्या घशात अडकण्याचा धोका असू शकतो. नंबर दोन, गर्भवती महिलांनी सब्जा बिया खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा, कारण यामुळे शरीरातील इस्ट्रोजनची पातळी वाढते. नंबर तीन, सब्जा बियांचे तेल आणि अर्क रक्त गोठणे कमी करू शकतात. त्यामुळे तुमची नुकतीच शस्त्रक्रिया झाली असेल किंवा दुखापत झाली असेल आणि तुमची नियोजित शस्त्रक्रिया असेल तर तुम्ही शस्त्रक्रियेच्या किमान दोन आठवडे आधी सब्जा बिया खाणे टाळावे.
नंबर चार, सब्जाच्या बिया काही लोकांमध्ये जुलाब, उलट्या, मळमळ, पुरळ, ॲसिड रिफ्लक्स, डोकेदुखी, पोट खराब होणे, भूक न लागणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे या लोकांनी सब्जा बिया खाणे नक्कीच टाळावे. तर मंडळी, ही होती सब्जा बियांबद्दल माहिती, सब्जा बियांचे फायदे आणि कुणी खावे कुणी खाऊ नये याबद्दल सविस्तर माहिती. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तसेच हा व्हिडिओ गरजवंतांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.